खटपट खटपट काम करे झटपट झटपट.
Love you.
Bye bye. चिड़िया चीची करती है, आसमान में उड़ती है, पंख खोलकर, पंख फैलाकर, हाँ, पंख फैलाकर चोच खोलकर मीठी मीठी बातें
चोच खोल कर, बोल कर,
बोलकर दाना चावल के चुभती है, चुभती है, चिड़िया चीची करती है.
इकडे सर जरा.
आता हे वाला बोलू मॉनिटर Computer काय आहे पण टॉपिक काय?
Next. Yes ma'am. Yes. कम्प्युटर.
कंप्यूटर. कंप्यूटर का काम निहारा, पासवर्ड निराला, पासवर्ड का ताला डाला.
ए निहारा नहीं, निराला.
माउस भी है इसके साथ जो चलता है मेरे हाथ. मॉनिटर इसका बहुत बड़ा काम जो जुड़ा है सीपीयू के साथ,
ये मॉनिटर जो <laughs> जिसके साथ.
हाँ, जिसके साथ सीपीयू जुड़ा. कीबोर्ड की खटपट खटपट काम करे झटपट झटपट. मस्त ना, हे मला व्यवस्थित जमत होतं. Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे?
देखो सगळे
सगळे मम्मा पण मला समजलं नाही.
Love you Piya.
Love you mamma.
Bye. Bye bye.
Bye.
तू हे लावलं नाही तुझं सॉक्स. चलो बाय. हा नाही दुखत आहे ना पोटात? Love you.
Bye bye.
जा बाय. जर आपण आदल्या दिवशीच एखादी प्लॅनिंग करून ठेवली ना, तर मला असं वाटते की त्या दिवशी खरंच काही ना काही आपले जे काही आपण प्लॅनिंग करून ठेवलेली असते ना, ती कामं होतात. तर आता पिया स्कूलला गेलेली आहे आणि प्रत्येक म्हणजे घरामधली जी शांतता असते ना, मुलं स्कूलला गेली की आपण एकदम निवांत होतो. मग तो चहाचा कप असतो ना हातामध्ये, तेव्हा आपल्या डोक्यात चाललेलं असते की आता मी माझे कितीही कामं असू दे, मी एकदम निवांतपणे करू शकते, मला घाईगडबड करायची गरज नाही आहे. आणि तुम्ही ही गोष्ट माझ्यासोबत रिलेट करणार. म्हणजे सकाळी कितीही प्लॅनिंग करून घ्या, जी गडबड आपली होते ना, टिफिन बनवा, मुलांना तयार करा, त्यातल्या त्यात त्यांचे वेगळेच नखरे असतात, ते सगळं करता करता घाई गडबड ही होतच असते.
मग एकदाची जेव्हा पिया स्कूलला गेली की मग माझं असं असतं की चला आता आपण आपल्या आपल्या पद्धतीने, आता आपल्याला काही टाईम लिमिट नाही आहे, आपण करू शकतो आपली कामं. पण मी कालच्या दिवशीच ठरवलं होतं की आज ना मला थोडे एक्स्ट्राची कामं करून घ्यायची आहेत, कारण की घरामध्ये रोज भरपूर छोटी मोठी कामं असतात जे आपल्याला वाटते की आज करू उद्या करू आणि ती पेंडिंग राहून जातात. कारण की दररोजची कामं तर आपली काही सुटत नाही, त्यामुळे मग ही एक्स्ट्राची कामं असतात ती एकतर ती करण्यासाठी एकतर आपल्याला जे आहे ते घरातली कामं पटपट करावी लागतात जी रेग्युलर आहेत ती, नाहीतर मग आपल्याला पूर्ण प्लॅनिंग जी आहे ती करून घ्यावी लागते. सो मी आज तसंच ठरवलं होतं की आज मला 2-4 गोष्टी आहेत ज्या मला करून घ्यायच्या आहेत. त्यातल्या त्यात विषय असा होतो की व्हिडिओजसाठी म्हणजे तुम्ही समजू शकतात की दिवसाचे मिनिमम 4 तास तरी असे मला लागतातच की मला निवांत व्हिडिओसाठी वेळ काढावा लागतो. एडिटिंग म्हणा सगळं असतं त्याच्यामागे, छोट्या मोठ्या खूप गोष्टी असतात आणि जो करतो हे ते समजून घेऊ शकते की 4 तास मी किती कमी बोलते असं, कारण मी डेली व्लॉग जे आहे तुमच्यासोबत शेअर करत असते, शॉर्ट व्हिडिओ असतात, इंस्टाग्राम आहे, सो त्यामुळे 4 तास खूपच कमी सांगते मी तुम्हाला. असं प्रॉपर काउंटिंग केलं की मोबाईल हातात पकडलं हे काम होतंय, मोबाईल हातात पकडलं की लगेच ते काम होतं, असं केलं तर मला माहीत नाही मी दिवसाचा किती वेळ माझ्या कामासाठी देत असते. पण चला असं काही हरकत नाही. काल भरपूर कपडे वॉश केलेले होते आणि त्यांचे सगळे मी काढून ठेवले होते फक्त. आता म्हटलं तेही कपाटात लावून देऊया. आणि काही छोटी मोठी कामांची प्लॅनिंगसाठी मी आधीच आज सकाळी उठल्या उठल्या म्हणजे पिया गेल्यानंतर मी रोज आंघोळ करत असते, पण मी आज ती जाण्याच्या आधीच आंघोळ करून घेतलेली होती. म्हटलं ते काम लवकर झालं की मग आपण फ्रेश असलो की माइंड पण थोडं फ्रेश असतं आणि कामांना पण सुरुवात होते. तर मी कपड्यांची घडी वगैरे घातली, सगळं घर माझं झाडून पुसून अगदी झालेलं आहे. ते पण काम, किचन ओटा पण तुम्ही बघितला असेल, तो पण मी पूर्णपणे क्लीन करून ठेवलेला आहे. हे ह्यासाठी मी पटपट सगळं करून घेतलं कारण मला 2-4 कामं करून घ्यायची होती आणि दुपारचा वेळ जो आहे तो महत्त्वाचा, मला निवांत पाहिजे, तेव्हाच सगळं व्हिडिओचे कामं होतात, नाहीतर मग दुसऱ्या दिवशी तुमच्यापर्यंत काही व्हिडिओ पोहोचणार नाही. तर मला हे फ्रीजच्या खाली जे असतं ना हे ड्रावर आहे आणि मी कांदा वगैरे याच्यामध्ये स्टोअर करते. याच्यामध्ये जेवढा कांदा, लसूण, बटाटा मावतो ना मी तेवढा स्टोअर करते. याच्या व्यतिरिक्त मी जास्त घेत पण नाही. मग ते भाव काही उतार चढ काही होऊ दे. पण गोष्ट अशी होते ना, तसं तर मला आता मी हे फ्लिपकार्टवरून मागवते म्हणून 9 रुपयात मला असं वाटते की स्वस्त मिळतोय. आणि लसूणचा भाव मे बी कमी झालेला असेल, पण मार्केटला जाणंही तितकंच अवघड होतं. ट्रॅफिक वगैरे सगळं क्रॉस करून तिथपर्यंत जा, त्यातल्या त्यात त्या गर्दीमध्ये फिरा आणि आता तर पावसाळ्याचे दिवस आहे. सो मला असं वाटते की या सगळ्या गोष्टींना जर कॅल्क्युलेट केलं तर ज्या पद्धतीने मी आता सध्या कांदा लसूण मागवून घेते 9-9 रुपयामध्ये, तो मला असं वाटते की जरा चांगलाच आहे. आणि बघा गोष्ट अशी होते की हे सगळं फ्रीजच्या खाली ठेवलेलं असतं आणि बऱ्याच वेळा आपण जातो, कांदा घेऊन येतो, पाहिजे ते घेतो, पण त्याची क्लिनिंग काय होत नाही. तर याचंही मी व्यवस्थित आज क्लिनिंग जी होती ना ह्या ड्रावरची करून घेतली. आणि तुम्हाला तर माहितीच आहे की आपण जर असं कांदा लसूण वगैरे खूप दिवस आपण चेक नाही केले ना, बरेच असे कांदे असतात जे खराब होऊन जातात आणि मग त्याला लागून दुसरेही खराब होतात. त्यामुळे मी हे वेळात वेळ काढून अर्धा तास गेला माझा, पण सगळं व्यवस्थित क्लीन करून टाकलं.
आज एका नवीन भाजीचा जो आहे तो आविष्कार झालेला आहे आमच्या घरामध्ये. म्हणजे प्रश्न पडला होता की आज स्वयंपाकात बनवायचं काय, कारण गोष्ट अशी झाली होती की पियाला सकाळी भाजी चपाती, तिचीही थोडी म्हणजे भाजी उरली होती, तर असं काहीतरी बनवायचं होतं की थोडीशीच भाजी लागेल आणि दुसरा भाजीपाला पण नव्हता महत्त्वाचं म्हणजे घरामध्ये. तर मग आम्ही सोयाबीनची भुर्जी असतो ती आम्ही बनवत असतो, पण त्याच्यासोबत मला कढी लागते आणि ताक म्हणा किंवा दही म्हणा ते काही घरामध्ये होतं नाही. मग म्हटलं करायचं काय, तर त्यांनी मला अशी तोंडीच पटपट रेसिपी सांगितली की असं कर, तसं कर, हे कर, ते कर. म्हटलं ठीक आहे. मी सगळं फोडणी वगैरे दिली आणि कुकर लावायच्या आधी त्यांनी याच्यामध्ये तीळ घातलेली आहे, शेंगदाणे घातलेले आहेत आणि बरंच अजून चिंच वगैरे पण आहे. असं सगळं काय काय त्यांनी टाकलं, पण भाजी अशी इतकी छान बनली होती ना, म्हणजे नेक्स्ट टाईम मी अशीच भाजी तुम्हाला जी आहे रेसिपी तुमच्यासोबत शेअर करेल. जेवण झाल्या झाल्या मी किचनमधलं काहीही न आवरताना डायरेक्ट इथे बसली आहे आणि हे मला महत्त्वाचं आहे याच्यासाठी क्लीन करून घ्यायचं आहे की म्हणजे आम्ही लास्ट टाईम जेव्हा डीमार्टला गेलो ना, म्हणजे आता मी जिथे तांदूळ वगैरे आपण भरून ठेवलेले असतात बघा, तर आपल्याला माहीत असतं की ठीक आहे डब्बा रिकामा झाला आहे म्हणजे आपल्याला हा प्रकार आणून ठेवायचा आहे, ही डाळ आणायची, हे तांदूळ आणायचे. पण मी ना बऱ्यापैकी काय झालं होतं ना की इथे दोन एक अशा पिशव्या होत्या ज्या मी असंच घेऊन आलेली तांदूळाच्या आणि ते इथे ठेवलेल्यामुळे माझं लक्षातच नाही की अरे मी इथे स्टोअर केलेलं आहे असं, कारण आता ही नवीन जागा आहे माझ्यासाठी आणि बऱ्याच गोष्टी मी तिथे होते, इथून काढते, तर त्यामुळे आपलीही जम्बलिंग होते आणि अशा पद्धतीने माझ्याकडे एक्स्ट्राचा तांदूळ जो आहे तो जमा झालेला आहे. आणि जेव्हा हे मला रिअलाईज झालं ना की अरे इथे पण मी तांदूळ ठेवला आहे, म्हटलं आता एक वेळाची पूर्ण क्लिनिंग करूया, कारण जरी जागा ही छोटीशी असली ना बराच सामान त्यामध्ये बसून जातो आणि रचून जर ठेवलं ना आपण तर मग गोष्ट अशी होते की कमी जागेत पण आपण खूप सामान ठेवू शकतो. आणि तुम्ही किचन म्हणलं ना की मग किचनमध्ये काय होतं ना की आपण जसं एक एक दोन दोन वस्तू घेत जातो ना तशी जागाही आपल्याला कमी वाटायला लागते. नाहीतर बघा आधी माझ्याकडे फक्त ट्रॉल्या होत्या, त्याच्यातही माझं सामान अगदी व्यवस्थित मावायचा. त्याच्यानंतर आता थोडं फर्निचर झालं, तीही जागा मला कमी पडायला लागली. हे शू रॅक घेतलेलं होतं, हे शू रॅकसाठी न यूज करता मी ते किचनमध्ये ठेवलं आहे. तेही पूर्ण माझं जे आहे ना पूर्ण जागा त्याची ती तिच्यामध्येही सामान भरलेलं आहे. ड्राय बाल्कनी एक्सटेंड करून घेतली, तिथेही बऱ्यापैकी किचनचा थोडा ना थोडा सामान असतो. म्हणजे जसं जसं थोडं आयुष्य पुढे जात जातं वस्तू लागत जातात आणि मग आपली जागा आपल्याला छोटी वाटायला लागते. आता छोट्या जागेला जर आपल्याला मोठं करायचं असेल तर मग ते ऑर्गनाईज करून ठेवावं लागतं जेणेकरून जागा बनते तिथे. आणि म्हणूनच मी आज ना विचार करून ठेवला होता की बाकीचं सगळं काम आधी नंतर करूया. जसं मी ते कांद्यांचा ड्रावर आधी क्लीन करून घेतलं आणि आता हे मला पूर्ण कपाट जे आहे ते व्यवस्थित क्लीन पण करून घ्यायचं आहे, कारण घेतल्यापासून मी त्याची एकही वेळा क्लिनिंग केली नाही. जसं त्यामध्ये सामान ठेवत गेली, जागा नाही व्हायची तर सरकवा सामान आणि टाका तिथे, असं सगळं होत होतं. आणि बघा हे दोन माझ्याकडे जे होतं ना तांदूळच्या पिशव्या आहेत. आता म्हणजे बऱ्यापैकी मला 2-1 महिने तरी काही टेन्शनच नाही तांदूळ घ्यायचं, एवढा तांदूळ माझ्याकडे जमा झालेला आहे.
आणि हो, हे शू रॅक मी लवकरच जे आहे ना ॲज अ शू रॅक म्हणून यूज करणार आहे. पण आता पावसाचे दिवस चालले आणि हे पार्टिकल वूडचं आहे आणि जिथे मी याला ठेवणार आहे ना तिथे जर खूप जोरात पाऊस आला ना तर त्या जागेवर असे बारीक बारीक म्हणजे पावसाचे थेंब जे असतात ना असे ती जागा थोडी ओली ओली झालेली असते. म्हणून मी विचार करते की पावसाळा जाऊ देऊया. आणि हा पण डोक्यात विचार चालला आहे की आता गणपती बाप्पा येतील, तर मला असं वाटते की आता कारण जिथे मी गणपती बाप्पाचं सगळं गेल्या वर्षी डेकोरेशन केलं होतं तिथे तर आता TV unit झालं आहे, तर तिथे करायचं म्हटलं तर ती जागा खूप छोटी आहे. तर मग मी विचार करते की याच्यावर आधी एक वेळा गणपती बाप्पांना मस्त बसवावं आणि ॲज अ टेबल म्हणून माझं काम होऊन जाईल आणि मग याला जे आहे ते ॲज अ शूरॅक म्हणून यूज करायला मग काढावं. कारण आता अशी कुठलीच जागा नाही आहे की जिथे आपण असं म्हणजे गणपतीचं पूर्ण डेकोरेशन वगैरे करून घेऊ शकतो. सो त्यासाठी मी आता थांबते. एकदाचं गणपती बाप्पांचं इथे सगळं छान बसवून डेकोरेशन झालं की मग हे मी शूरॅक म्हणून यूज करेल. याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते, नाहीतर प्रोडक्ट जे आहे ते मी टॅग करून देईल. बराच वेळ इथे घालवला मी आणि अशा बऱ्याच गोष्टी होत्या ज्या मी एक्स्ट्राच्या पण घेऊन आली होती. काही असं वाटलं की अरे हो ठीक आहे हे पण आहे बरं का आपल्याकडे, अशातली गोष्ट. आणि सगळं पुसून वगैरे काढलं मधलं. आणि बघा आता रचून ठेवलं तर इथे पण एवढी जागा झालेली आहे, इथे पण व्यवस्थित ठेवलं तर इथे पण जागा झालेली आहे. म्हणजे असं होतं आपण जर थोडंसं ऑर्गनाईज करून ठेवलं ना तर घरामध्ये भरपूर जागा होत असते. हे कपाट मी जेव्हा शू रॅक म्हणून वापरण्यासाठी काढेल ना त्याच्यानंतर मी इथे प्लॅनिंग करून घेतली आहे की मला काय काय इथे जे आहे ते मागवून घ्यायचं आहे. असं मस्त फर्निचर जे आहे त्याची प्लॅनिंग केली आहे मी. आता ते त्याला खूप वेळ आहे पण तरीही तुमच्यासोबत शेअर करते. आणि म्हटलं आतून क्लिनिंग झाली आहे तर बाहेरूनही करूया, कारण व्हाईट फर्निचरला जितकं जास्त छान क्लीन करून ठेवलं ना तितकं ते मस्त दिसायला दिसतं. तसं धूळ बघा, धूळ तर कुठेही बघा तुम्ही घराच्या कानाकोपऱ्यात कुठेही धूळ असते, पण व्हाईट फर्निचर असलं ना तर त्या पांढऱ्या याच्यावर ना जरा लवकर दिसायला लागतं ते. कम्पेअर जर दुसऱ्या कलरचं फर्निचर असलं ना, जसं तुम्ही वुडन कलरमध्ये घेतलं तर त्यावर तर अजिबात दिसत नाही की याच्यावर धूळ आहे असं. मग तुम्ही 8 दिवस 15 दिवस क्लिनिंग नाही पण केली तरी चालते. तर अशी काही जी आहे ती व्हाईट फर्निचरची स्टोरी आहे. चला मी आता इथे जे काही जेवणाचे भांडे होते ते सगळे क्लीन करून घेते, कारण आता जवळजवळ 1:45 झाले आहेत आणि 2 वाजेपर्यंत हे सगळं काम माझं होईल आणि मग त्यानंतर जे काही आहे तो सगळा वेळ सायंकाळपर्यंत जो असतो तो बऱ्यापैकी व्हिडिओमध्ये जात असतो. त्यामुळे मी आता हे पटपट आवरते आणि मग उरलेले कामं करते. हे 2 ऑर्गनायझर मी काही दिवसांपूर्वी स्टार बाजारमधून घेऊन आली होती बघा आणि आज जरा वेळ मिळाला, म्हटलं यांच्यामध्ये जरा सामान ठेवूया. काही दिवसापूर्वी त्याचं स्टिकर वगैरे पण मी तुम्हाला काढून दाखवलं होतं नेल पेंट रिमूव्हरने, तेच आहेत हे. आणि तसे माझ्याकडे तर मी कार्डबोर्डचे पण बऱ्यापैकी ऑर्गनायझर बनवून घेतलेले आहेत. कारण काय होतं ना की डायरेक्ट असं ठेवणं त्यापेक्षा एखाद्या डब्यामध्ये किंवा काही छोटे मोठे ऑर्गनायझर असतील त्याच्यामध्ये ठेवलं ना तर सामान सापडतो पण लवकर.
त्यातल्या त्यात कमी जागेत जास्त सामान पण बसतो, जसं मी तुम्हाला सांगितलं. असे काही 2-4 डबे आहेत ज्याच्यामध्ये क्लचर्स म्हणा, जे काही क्रीम्स वगैरे असतील तेवढं सगळं ऑर्गनाईज केलं आहे. तसं चेस्ट ऑफ ड्रावर म्हणजे माझं जे ड्रेसिंग युनिट आहे आपण याला म्हणू शकतो, खूप मोठं आहे बघायला गेलं तर, पण काही एवढं जास्त सामान नाही त्याच्यामध्ये, कारण माझ्याकडे ना जास्त मेकअपचं सामान आहे, ज्वेलरी पण माझ्याकडे खूप जास्त नाही आहे. पण त्याच्यामध्ये स्पेस खूप छान आहे आणि बऱ्याच दिवसापासून, आता बऱ्याच महिन्यापासून यूज करते, अजूनही चांगलं आहे. सो क्वालिटी छान आहे. छोट्या मोठ्या गोष्टींनी असं डेकोर करून ठेवलं आहे. लवकरच मी तुमच्यासोबत असे एक अजून थोडे ऑर्गनायझर मागवून त्याला छान ऑर्गनाईज करते आणि मग तुमच्यासोबत शेअर करेल, कारण मला मागे काही कमेंट आल्या होत्या बऱ्याच वेळा की तुझं चेस्ट ऑफ ड्रावर तू कसं ऑर्गनाईज केलं आहे, कसं सामान त्याच्यामध्ये तू ठेवलेलं आहे ते दाखव वगैरे म्हणून. पण आता हळूहळू अजून 2-4 वस्तू जरा घेतल्या आणि व्यवस्थित माझ्या मनासारखं ते ऑर्गनाईज झालं की मग मी तुमच्यासोबत शेअर करेल. आणि बघा आता झाली लगेच चहाची वेळ. 5 कधी वाजतात ना समजतच नाही. घरचे कामं झाले की हे सगळं एक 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 गोष्टी करा आणि लगेच वेळ असा पटपट चालला जातो. मला खरंच असं वाटतं की दिवसाचे ना अजून 3-4 तास मला एक्स्ट्रा मिळायला पाहिजे होते, मग मला निवांत काम करता आलं असतं. पण असं तर काही होणार नाही, त्यामुळे मलाच जे आहे ते जरा एनर्जीने असं पटपट काम करायचं शिकावं लागेल, जेणेकरून सगळ्या गोष्टी हँडल होतील. आणि बघा जास्वंदाला इतकं छान मस्त पांढऱ्या कलरचं फूल आलेलं आहे, इतकं छान वाटतं ना, म्हणजे दोघंही कलर इतके छान आहेत. असे जास्त असे डार्क कलर नाही, पण बघायला खूप मस्त छान वाटतं. आणि हे जे काही प्लांट्स आणले होते तुमच्यासोबत कालच्या दिवशी शेअर केलं होतं मी मागच्या व्लॉगमध्ये. तर आणि हे महत्त्वाचं म्हणजे हे पर्पल कलरचं, I think हे ना मला असं वाटतं की शेवंतीचा प्रकार आहे हे, किंवा काहीतरी वरबेरा वगैरे असू शकतं, मला एक्झॅक्टली माहीत नाही. पण छान आहे ते पण, आणि त्याचा कलर पण खूप अट्रॅक्टिव्ह आहे. झेंडू पण खूप मस्त असं ब्राईट कलरचं आहे, त्याला अजून 2-4 कड्या आलेल्या आहेत. आजच्या दिवसाचं शेवटचं महत्त्वाचं काम मला पूर्ण करायचं आहे. गार्डनर असाल किंवा गार्डनिंगमध्ये आवड असेल तर पुढचा व्हिडिओ आता तुम्ही काही स्किप करू नका. तर तुम्हाला म्हणजे कुठेही कटिंग्स मिळत आहे, मनी प्लांट म्हणा, कुठल्याही प्लांटची जर कटिंग ग्रो होत असेल असं कुठलंही प्लांट, तर ह्या दिवसांमध्ये तुम्ही त्या कटिंग ज्या आहेत त्या अगदी इझिली ग्रो करून घेऊ शकतात. मी आता मनी प्लांटच्या काही कटिंग पाण्यामध्ये ग्रो करायला ठेवल्या होत्या, तर त्या मी आता इथे सॉईलमध्ये शिफ्ट करून घेते. महत्त्वाचं म्हणजे मी हे खूप पूर्वी करायला पाहिजे होतं, पण काही लक्षातच नाही, कारण नजरेसमोर जर गोष्टी असल्या तर त्या घडतात, नाही तर मग आपल्याला विसर पडतो. तर मनी प्लांट म्हणा किंवा हँगिंग बास्केट तुम्हाला बनवायची किंवा कुठलंही प्लांट असू द्या, त्यामध्ये जर कोकोपीट यूज केली ना तर मला असं वाटतं की ती सॉईल खूप चांगली बनते. हँगिंग बास्केट असेल त्यामध्ये तुम्ही कोकोपीट यूज करताय तर ती बास्केट पण खूप हलकी असते. सो मी कोकोपीटचा यूज करते प्लांट्समध्ये. थोडं मी त्यामध्ये कंपोस्ट पण घेतलेलं होतं. आणि मनी प्लांट म्हणा किंवा कुठलंही कटिंग म्हणा, ह्या दिवसांमध्ये खूप लवकर जे असतात ना त्याला रूट्स यायला लागतात.
त्यामुळे मला तर असं वाटतं की मी ही पावसाळा सुरू झाल्या झाल्या ह्या सगळ्या मनी प्लांट जर शिफ्ट केले असते ना ह्या कुंडीमध्ये, तर आतापर्यंत बरेचसे मोठे ग्रोथ त्यांची झालेली असती. तुम्ही बघा, तुमच्याकडे जर मनी प्लांट असेल किंवा कुठलाही वेल असेल असा या पद्धतीचा, तर त्याचा प्रत्येक लीफनंतर एक रूट एरिया असतो. तर तिथे ना बघा त्या रूट्स पण तिथे मोठ्या व्हायला लागतात, कारण वातावरण एवढं छान असतं. त्यामुळे तुम्ही डायरेक्ट पण मनी प्लांटची कटिंग घेतली आणि ती मातीत टाकली ना तरीही ती खूप लवकर ग्रो होते. म्हणजे तिचे खराब होण्याचे चान्सेस ह्या दिवसात खूप कमी असतात. सो तुम्हाला जर मनी प्लांट्स ग्रो करायचे असतील तर मी सांगते म्हणून लवकर तुम्हाला कटिंग शोधा आणि त्या लावून घ्या, कारण आता एवढं छान ग्रो करतात ना आणि पटपट पण ग्रो करतात महत्त्वाचं म्हणजे. तर बघा, शोधा कुठे तुम्हाला कटिंग्स वगैरे मिळत आहेत का. काही नाही, सुरुवात खूप छोट्या गोष्टीपासून जरी झाली ना, पण नंतर तोच वेल मोठा होऊन तुम्ही पुढच्या वर्षी त्याच्या अजून भरपूर कुंड्यांमध्ये रूपांतर करून घेऊ शकतात. तर चला, हे असं छोटंसं काम होतं माझं कंप्लीट झालेलं आहे. तसं मनी प्लांटला खूप जास्त खत पाण्याची गरज नाही. एक चांगली सॉईल त्याला मिळाली ना, ग्रो व्हायला जागा मिळाली की ते छान ग्रो करतं. आणि ही कुंडी माझी आता एक नवीन तयार झालेली आहे. सो या मस्त अशा कुंडीसोबत मी आता माझा व्हिडिओ इथे संपवते. अपेक्षा करते तुम्हाला आवडला असेल. कसा वाटला व्हिडिओ मला कमेंटमधून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूयात पुढच्या अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.